आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पिंपळशेत खरोंडा ग्रामपंचायतमध्ये खरोंडा येथे सतत 2 दिवस चालणाऱ्या समता फाउंडेशन व MCL JAWHAR agro producer कंपनीमार्फत आयुष्मान कार्ड शिबिराला मोठा सहभाग भेटला. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News मराठीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. सदर शिबिरामध्ये शिंगारपाडा, हेदीचा फडा, खरोंडा, गावठाण, खोमरपाडा, वडपाडा येथील नागरिकांनी फायदा घेतला असून या शिबिरामध्ये एकूण 690 जणांनी लाभ घेतलेला आहे. शिबिराला समता फाउंडेशन JAWHAR अंकुश टोकरे व त्यांची टीम तसेच JAWHAR ॲग्रो कंपनीचे अध्यक्ष गणपत भेशकर, उपाध्यक्ष अशोक आसाम, सेक्रेटरी बाडू चौधरी, अरविंद पवार, बाडू भोगाडे, गणेश धिंडा, जयराम भोरे आणि आशा कार्यकर्ता शकुंतला पागी, प्रकाश गोतरणा, जिल्हा परिषद शाळा खरोंडा मुख्याध्यापक टोपले आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे जिल्हा ब्युरो चीफ अजय बांगाड, Jee News Marathi, Kharonda.